अगदीच सामान्य वाटणारं हे मध्य प्रदेशातील एक छोटंसं गाव महोडिया. या गावात ना कुठल्या मॉडर्न सुविधा ना कोणते खास टुरिस्ट स्पॉट, तरीही हे गाव पाहण्यासाठी आज देशभरातून लोक इथे येतात. असं का? कारण हे गाव आहे पंचायत वेब सिरीजमधील फुलेरा गाव. पण याच गावाला का बनवण्यात आलं पंचायतमधील फुलेरा, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे गाव उत्तर प्रदेशातील बलिया येथे नसून मध्य प्रदेशातील सिहोर जिल्ह्यात आहे. जेव्हा या गावाची शूटिंगसाठी निवड झाली त्यावेळी या गावची प्रधान एक महिलाच होती, ज्यांचं नाव आहे राजकुमारीबाई सिसोदिया आणि त्यांचे पती म्हणजे माजी प्रधान यांचं नाव आहे लालसिंग सिसोदिया. जर तुम्ही ही सिरीज लक्ष देऊन पाहिली असेल तर तुम्हाला जाणवेल की या गावात कुठेही कचरा दिसणार नाही. आणि पंचायत वेबसिरीजसाठी हे गाव निवडण्यामागचं कारण हेच होतं, ती म्हणजे या गावची स्वच्छता. माजी प्रधानच्या म्हणण्यानुसार हे सर्व गावकऱ्यांच्या समंजसपणामुळे शक्य झालं आहे. गावातील प्रत्येक घरात शौचालय आहे आणि लोक त्याचाच वापर करतात. देशातील प्रत्येक गाव फुलेरा म्हणजेच महोडिया गावासारखे स्वच्छ असेल तर काय होईल हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी फॉलो करा jabari khabari.
ए राजा जी, ए राजा जी, ए राजा जी के करे तरहल हा जरूरत मूरत खूबसूरत हो। ए राजा जी।